आजच्या व्यासपीठावरती असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय महाराष्ट्राचा वाघ आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील व्यासपीठावर असलेले सर्वच पक्षाचे नेते सर्व संघटनाचे पदाधिकारी सर्व जाती धर्मातून आलेले सर्वच प्रमुख सर्वात प्रथम मी परबरीकरांचे आभार मानतो की आमच्या जिल्ह्यातला जो आमचा माणूस गेलाय त्याला न्याय भेटण्यासाठी आपण सर्वजण या उन्हातानात आमच्या जिल्ह्यातलं जे आमचं जवळचं पोरग गेलंय त्याला न्याय भेटण्यासाठी आपण सर्वजण उन्हात उतरले त्याबद्दल मी बीड वासियांच्या तरफचे सर्वांचे आपले आभार मानतो मी जास्त काही बोलणार नाही सविस्तरपणे अधिवेशनात आणि वारंवार सगळ्या भाषेत त्यांच्या पद्धतीने मांडतात ही काही माझ्या मतदारसंघातली घटना नाहीये पण ज्यावेळेस मी ही घटना बघण्यासाठी त्यांच्या कुटुंबाकडे गेलो त्यांच्या सर्व सदस्यांशी बोललो त्यांच्या गावकऱ्यांशी बोललो परिसरातली बोललो घटनाक्रम सगळी समजून घेतल्यानंतर एवढं लक्ष आलं हे फोटो नंतर व्हायरल झाले पहिल्यांदा जेव्हा गावकऱ्यांनी मला दाखवलं तेव्हा माझा टाळ कस रखल अशा प्रकारची घटना मला असं वाटतं महाराष्ट्रात कधी झाली नसेल आणि हा एका जातीचा विषय नाही मित्रांनो तुम्ही बारकाईने जर बघितलं तर ते गावातला एक बौद्ध समाजाचा माणूस त्याच्यासोबत त्या विंडमिलच्या प्रकारावरून हे सगळं कारण जे घटलेलं आहे तो त्या बौद्ध समाजाच्या माणसाला दादागिरी करायला काही लोक तिथं आले होते आणि ती दादागिरी रोखण्यासाठी तो बौद्ध समाजाच्या लोकांचा तिथं त्या दोघांमध्ये वाद चालू झाले आणि वाद चालू झाल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी मराठा समाजाचा संतोषांना देशमुख हे त्याला वाचवायसाठी गेले मी मुद्दाम ही गोष्ट काय सांगतो ह्याच्यामध्ये जातीचे समीकरण कसे आहेत बघा आणि पहिल्यांदा नाव अधिवेशनात घेतो तो ओबीसी समाजाचा विटेकर साहेब तुम्ही बोलताना ऐकत होतो मी सभागृहामध्ये पहिल्यांदा ही गोष्ट झाली की एका विषयामध्ये सर्व सत्याच्या लोकांनी तिथे बोललेत सभागृह रडला असत पण ह्या सुद्धा व्यासपीठावरती सर्वच पक्षाचे लोक आहेत सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत आणि फक्त न्याय घेण्यासाठी मागतात विटेकर साहेब जो कोणी आहे तो नाही ते वाल्मिक कराडाचे मी करा आधीपासून जी मागणी करतोय की सहा नऊ आणि अकरा हे तीन दिवस दोन मिनटं बोलून द्या मला सहा नऊ आणि अकरा या तीन दिवसाच जर रेकॉर्ड काढलं मला चांगलं माहिती धस मी रोज बोलतो आणि अण्णा हो अण्णा तर तपासामध्ये सुद्धा काय चालू आहे काय नाही हे सीडीआर पासून मी काय म्हणतो फक्त हे वाल्मिक आणणार नाही लय जण येणार त्या सीडीआर वरती तुम्हाला सांगतो मी आणि सीडीआर वर आल्यानंतर अन्ना पण मला एक गोष्ट प्रामुख्याने तुम्हाला अजित सांगायचं मी भाषण जास्त करणार नाही मला जेवढं माझ्या काही काही कानावरती आलंय हे ज्या पद्धतीने हे अटक झालेत हे फिल्मी स्टाईलने अटक झाली हे परळी पॅटर्न जे दिसत आहे का हे परळी पॅटर्न आपल्याला बंद करायचं तुम्हाला सांगतो मी म्हणजे जेव्हा सभागृहामध्ये हा मुद्दा आला सर्व पक्षाचे आमदार तळमळीने बोलत होते सरकारी पक्षाच्या प्रमुखांनी सगळ्यांनी ह्याच्यात दखल घेतली तरी सुद्धा मी हा पहिला गुन्हा बघतोय की या गुन्ह्यामध्ये जे काही सरेज गुन्हेगार हा मास्टर माइंड वाल्मी हे जास्त कुठं महाराष्ट्राच्या बाहेर नव्हते हे पुण्यात होते हे पुण्यात होते अण्णा अठ्ठावीस तारखेपर्यंत एका मोठ्या हॉस्पिटल पर्यंत हे इलाज करत होते इलाज करत नव्हते परती बसून टीव्हीवरती सगळा तमाशा हे बघत होते आणि ज्या वेळेस ज्या वेळेस बीड जिल्ह्यामध्ये आपल्यासारखे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले त्या दिवशीपासून हे फरार झाले माझी अजून एक मागणी तुम्ही तुम्ही सरकारमध्ये की अठ्ठावीस तारखेपर्यंत त्या हॉस्पिटलचं नाव बी तुम्हाला सांगतो पत्र मी देतो त्या आठ दिवसामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये कोण कोण ह्यांना भेटायला आले ते सीसीटीव्ही फुटेजमधून काढा आणि त्या जो काही जो हा प्रकार संतोष अण्णा देशमुख यांच्यावरती झाला आहे त्या आठ दिवस प्रामुख्याने सहा नऊ आणि अकरा ह्यामध्ये मला एक प्रामुख्याने इथं बोलायचं मी मिळेल आपल्याला आणि माझे संपवतो मी की सरकारने ह्याच्यामध्ये ऍक्शन घेतल्यानंतर एसपी पी बदललेत काही काय गोष्टी खऱ्या सांगाव्या लागतील तुम्हाला उगं विरोधी बाकावरती म्हणून मी बोलून जायचं जा। पण काही ऍक्शन घेतलेत आमच्या जिल्ह्यात दोन नंबरचे धंदे बंद झालेत पण तपास जेव्हा वाल्मिक कारड येतो तेव्हा तुझं कुठतरी थांबतो अण्णा बरं ती मी, मी आम्ही सांगणार अण्णा तुम्ही मला ओरडले तरी चालणार जिथं वाल्मिक कारडचे म्हणजे एक गुन्हा दाखल झाल्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये थांबतो जमा होतो ह्याला फक्त न फक्त कारणीभूत ह्याच्यामध्ये प्रामुख्याने गोष्टी मी सांगतो प्रामुख्याने मी गोष्टी सांगतो मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही मंत्री होते ते पालकमंत्री होते मी तपासात जिथं अडचण येईल तिथं सांगतो की जिथं अडचण येते त्यांच्या काळात काही अधिकारी त्यांनी जवळचे हे वाल्मिकीकरांनी आणि ह्यांनी बसवले होते त्यांच्याकडूनच फक्त मागपुढं होते साहेब पाटील साहेब हे प्रामुख्याने सांगतोय मी तुम्हाला त्यांच्याकडूनच हे कुट तरी मा माग मागे पुढवतोय तर आमच्या तीनच मागण्या पहिल्या दिवशीपासून मी मागतोय की हे प्रकरण एक तर फास्ट ट्रॅकवरती चालवा अंडर ट्रायल चालवा आणि त्या पूर्ण प्रकरण चलूच तर धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा घ्या आणि जे काही मास्टर माइंड किंवा सीडीआर वरती हे माणसं सापडतील ह्यांना डायरेक्ट फासावरती चढवा एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो